इच्छितो की साडेतीनशे वर्षापूर्वीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि साडेतीनशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर, आता मी नुसतं नाव घेतो, खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, आनाजी पंत, मला वाटतं ही सगळी नावं घेतल्याच्या नंतर कुणाच्या यादीत येते तो? कुणाच्या येते? गद्दार. बघा, साडेतीनशे वर्ष होऊन गेले. आणि तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे ही नावं घेतल्याच्या नंतर कुणाच्या यादीत येते? खुद्दार. बांधवांनो, मी तुम्हाला याच्यासाठी हार्दिक अभिनंदन करतो की इतिहास सुद्धा आपल्या संघर्षाची नोंद घेईल. इथं आलेले सारेच्या सारे कार्यकर्ते आणि नेते हे नेहमी खुद्दार स्वाभिमानानं आपलं नाव घेतलं जाईल. आणि म्हणून आता जी लोक तिकडं आहेत त्याने कुठल्या स्थानी जायचंय, कशा पद्धतीने त्यांचं नाव घेतलं जाईल, मला वाटतं ह्याचं काय मला आता फार विश्लेषण करायची आवश्यकता नाही. आज मी भगवानजी बांगर साहेबांचा सुद्धा आभार व्यक्त करतो की कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेबांची आठवण तुम्ही त्या ठिकाणी मला करून दिली. मी खरंच भाग्यवान माणूस आहे की मला स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांची साथ मिळाली, त्यांचं काम मला जवळून बघता आलं. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांचं काम मला जवळून बघता आलं. हिंदू सम्राट श्री श्रीराम प्रभू बाळासाहेब ठाकरेंचं काम मला जवळून बघता आलं. त्याचबरोबर खरं तर गोरे साहेब, तुमचं ना आमचं थोडं छत्तीसचा आकडा होता इथल्या माणसामुळं, पण तिथे ना रात्रीतूनच भाजपमध्ये गेल्यामुळं पवार साहेबांना सुद्धा मला भेटता आलं, मला बघता आलं की माणसं मोठी कशामुळे होतात. लोकनेते लोकनेते म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ती माणसं अशीच लोकनेते होत नाही. मला वाटतं बांगर साहेब, तुम्ही आज या सगळ्या मान्यवर नेते मंडळीची मला आठवण करून दिली आणि ज्यांच्यासाठी मी हे राजकारण स्वीकारलं, ज्याच्यासाठी मी संघर्ष करतोय, निश्चित कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांचं नाव या ठिकाणी आवर्जून घ्यावं लागेल, कारण ते केवळ नाव जपण्यासाठी मी आज या राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. आज ही खरं तर समन्वयाची बैठक होती. महाविकास आघाडी म्हणून आपण निवडणुका लढत असताना आपल्यातला समन्वय हा कशा पद्धतीनं असला पाहिजे. आज ही निवडणूक का महत्वाची आहे, हे काही राजकीय भाषण नाही बांधवांनो. मला काहीतरी खासदारकीची निवडणुकीला चार मतं जास्त मिळायला पाहिजे म्हणून मी भाषण करत नाही. जर या ठिकाणी गोरे साहेब संघर्ष करायला उभे ठाकत नाही तर मला वाटतंय देशातली लोकशाही, राज्यातली लोकशाही वाचवायची असेल तर आता सामान्य जनतेनं आणि सामान्य कार्यकर्त्यांनी निवडणूक हाती घेणं गरजेचं आहे. आपण संघर्षाची तयारी दाखवणं गरजेचं आहे, आपण संघर्षासाठी उठणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगतो, जर एवढ्या मोठ्या नेते मंडळीला भीती दाखवून सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून जर त्या ठिकाणी त्यांचा स्वतःचा पक्ष सोडायला भाग पाडलं जात असेल, पक्ष फोडायला भाग पाडलं जात असेल, तर आता सामान्य माणसानं विचार करायची वेळ आलेली आहे. आज या ठिकाणी बोलत असताना मला आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगायचंय की भले मी मागच्या वेळेस जी निवडणूक लढवली त्या निवडणुकीमध्ये बहुतेक आपल्या सगळ्यांचीच राजकीय विचारसरणी वेगळी होती, विरुद्ध होती. पण साहेब, मला आपल्याला आवर्जून सांगायचं की मी सतरा जून दोन हजार एकोणीस ला ज्या दिवशी देशाच्या सर्वोच्च सभागृहात खासदार म्हणून शपथ घेतली त्या दिवसापासून फक्त निवडणूक लढवीपर्यंत मी एका पक्षाचा उमेदवार होतो, मी एका पक्षाचा खासदार होतो. पण शपथ घेतल्याच्या नंतर मात्र मी सगळ्यांचा, म्हणजे ज्यांना मला मतदान टाकलं त्यांचाही, ज्यांनी टाकलं नाही त्यांचाही, या सगळ्यांचा मी खासदार म्हणून त्या ठिकाणी काम केलंय. मला आवर्जून सांगायचं, ज्या ज्या व्यक्तीने, ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या सामान्य माणसानं मला कधी काम सांगितलं तर मी साहेब आयुष्यात कधी त्याचा पक्ष मी विचारला नाही, त्यानं मतदान कुणाला केलं म्हणून मी विचारलं नाही, तो आमच्या पार्टीचा आहे का विरोधी पार्टीचा आहे विचारलं नाही, तुझं गाव प्लस आहे का मायनस आहे विचारलं नाही. आज तुमचा खासदार म्हणून जर मी काम करत असेल तर ते काम माझ्याकडनं होऊ शकतंय का होऊ शकत नाही, आणि त्यांना सांगितलेलं काम प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न मी अखंडपणे पाच वर्षे केलाय. आणि भैयासाहेब आपल्याला सुद्धा आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला सुद्धा अनुभव आला असेल की कधीही पक्ष पार्टी मी त्या ठिकाणी आड येऊ दिले नाही. मी केवळ तुमच्या सर्वांचा खासदार, तुमच्या सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आवर्जून काम केलंय. आज या ठिकाणी मला नमूद करायचंय की मला खासदार माझ्या प्रतिष्ठेसाठी व्हायचं नाही. बरीचशी मंडळी आहेत राजकारणात आपण बघतोय, काय काय लोकांचे भैयासाहेब आठ आठ नऊ नऊ कारखाने आहेत, दीडशे दीडशे संस्था आहेत, कुणाच्या कोट्यावधी रुपयाच्या ट्रस्ट आहेत, आणि केवळ प्रतिष्ठा म्हणून काहीतरी त्यांना राजकारण करायचंय, आमदार पद पाहिजे, खासदार पद पाहिजे. मला राजकारण खासदार आमदार व्हायचं म्हणून नाही, मला वाटतंय खासदार आमदार ही अठरा अठरा लाख लोकांची, वीस वीस लाख लोकांची जबाबदारी आहे, त्यांच्या भवितव्याची जबाबदारी आहे, त्यांच्या येणाऱ्या दैनंदिन अडचणीची जबाबदारी आहे. त्यामुळे मी ही निवडणूक माझ्या प्रतिष्ठेसाठी नसून तुमच्या सर्वसामान्य माणसाचा खासदार म्हणून, तुमचा एक लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा कधी संकटात तुम्हाला अडचण येईल त्या प्रत्येक संकटात धावून जाणारा लोकप्रतिनिधी म्हणून लढवतोय, हे मला आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना नमूद करायचं. आज बघितलं असेल आपण, आता माझ्या संपर्काच्या बाबतीत तर विरोधकच प्रचार करायला लागले.
ती म्हणते ते ओमराजे संपर्कात आहे का? हाय, पण म्हणजे संपर्कात असल्यामुळे काय होते? पुन्हा म्हणते ओमराजे फोन होता, फोन उचलल्यानं काय होतंय? त्याला म्हणावं चार तारखेला मत मापायला तुला दाखवतो लोक म्हणा काय होतंय फोन उचलल्यानं. काय असतंय परिस्थिती. मला वाटतंय तीन तीन कोटी साडेतीन कोटी रुपयाच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या माणसाला, कारण ती ट्यूबलेस टायर असते, त्याच्यात खिळा बी घुसला तर ती पंक्चर होत नाही. त्यामुळे ज्याची गाडीच का आयुष्यात पंक्चर होत नाही त्या माणसाला, ज्याची गाडी पंक्चर होती, अंधारात कुणी नसतंय, संकट असतंय आणि त्याच्यापुढे प्रश्न पडतंय की आता मी कसा मार्ग काढू, मला वाटतंय त्या माणसाची भावना त्याला कळणार नाही आणि त्या माणसाला केलेली मदतही कळणार नाही. त्याच्यामुळं हे दिल्याच्या नंतर काय होतंय, मला वाटतंय साहेब आमदार खासदार मंत्री केलेली उपमुख्यमंत्री केलेली माणसं फुटते, पण त्या संकटाच्या काळात रात्री आपण ज्यांची केलेली मदत केलेला माणूस कधी आयुष्यात फुटणार नाही. मी आवर्जून सांगतो, फुटणार नाही. अनेक गोष्टी आहेत. घरकुलाचा हप्ता अडकलेला असतंय, त्या बिचाराचं घर राहायचं तयार होत नसतंय, पहिला हप्ता मिळालेला असतंय, अर्धवट काम पडलेलं असतंय, त्या घरकुलाचा हप्ता अडकला म्हणून ती बिचारा फोन करतोय. त्याचा हप्ता आपण त्या ठिकाणी दिल्याच्या नंतर त्या बिचाराचं एक घरकुल पूर्ण होतंय. मला वाटतं या घरकुल बांधणाऱ्या सामान्य माणसाची अडचण बारा महिने चोवीस तास ज्याचं ताज महल हॉटेल जे आहे मुंबईचं, त्या हॉटेलमध्ये ज्या माणसाची बारा महिने चोवीस तास रूम बुक असते त्या माणसाला या गरीब माणसाचं घरकुल बांधण्याची व्यथा समजू शकणार नाही, त्याची अडचण समजू शकणार नाही. अनेक उदाहरणं देता येते. खिशात दहा हजार रुपये असते, डॉक्टरला बिल त्या ठिकाणी वीस हजार असते, घरचा माणूस रक्ताच्या नात्यातला ऍडमिट झालेला असतो, त्याच्यावर इलाज व्हावे ही भावना असते. इलाज केल्याच्या नंतर त्या माणसाला पैसे कमी पडत असते, त्यावेळेस ती माणूस माझी आठवण करते, त्यावेळेस त्या माणसाची भावना असते की बाबा या माणसाकडे आपण फोन केल्याच्या नंतर आपल्याला मदत होईल. मला वाटतं त्याचं पाच हजार सात हजार का होणार पण बिल कमी झाल्याच्या नंतर मला वाटतं ती झालेली मदत तो माणूस आयुष्यभर त्या ठिकाणी विसरू शकत.